21 जानेवारी 1949 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या तरी कार्यक्रमानिमित्त रेल्वेने नांदेड मार्गे हैदराबादकडे गेले होते. त्या दिवसाची आठवण म्हणून नांदेड तालुक्यातील मौजे धनेगाव येथील मित्र परिवाराच्या वतीने खीरदान वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात भिक्खू संघाने बुद्धवंदना घेऊन धम्मदेसना दिली. कार्यक्रमास बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना प्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांना सप्रेम जय भीम करतो. माझं नाव बबन ज्ञानोबा जोंधळे, राहणार धनेगाव माझं नाव आहे. आणि आजचा जो कार्यक्रम, या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मुंबईहून हैदराबादकडे जात असताना निघाले होते, त्या निमित्ताने जागोजागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेशनवर स्वागत करण्यात आलं. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिनांक 18 एप्रिल 1949 रोजी नांदेड रेल्वे स्टेशन येथे पोहोचले होते. त्यावेळेस गाढ झोपेमध्ये असताना बाबासाहेबाच्या सहकार्यांनी आपल्या अन्य कार्यकर्त्यांना सांगितलं की बाबासाहेब आता यावेळेस झोपलेले आहेत, आम्ही तुमची नंतर हैदराबादहून रिटर्न येते वेळेस बाबासाहेबांना तुम्हाला आम्ही दर्शन घेऊन देऊ असं सांगले होते. तर त्या ठिकाणी आपले सामाजिक कार्यकर्ते, बाबासाहेबांचा चाहणारा वर्ग, दलित समाज सर्व एक 18 तारखेपासून 21 तारखेपर्यंत नांदेडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत बसलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाट पाहत. बाबासाहेब पुन्हा या दिशेने स्टेशनला येतील, आम्हाला भेटतील, आम्हाला बाबासाहेबांचं दर्शन केल्याशिवाय या ठिकाणी जायचं नाही असं निश्चय पक्का केला होता आपल्या माणसांनी. मग तेव्हा हैदराबादहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निघाले. 21 तारखेला या पुन्हा नांदेडच्या रेल्वे स्टेशनला आगमन झालं. 21 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या नांदेडच्या अनुयायाचं मार्गदर्शन जे ऐकलं आणि तसेच आपल्या अनुयायाने बाबासाहेबांचं स्वागत केलं. म्हणून 21 जानेवारी 1949चा दिवस आमच्यासाठी, नांदेडच्या जनतेसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही त्याच निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पवित्र पाऊल आज आमच्या नांदेड नगरीमध्ये त्यावेळेस ठरले होते. म्हणून त्याच धर्तीवर आम्ही धनेगावच्या वतीने काही का होईना कार्यक्रमाचा उपक्रम केला पाहिजे या दिवशी, म्हणून जनजागरण करण्यासाठी आम्ही हे कार्यक्रम खीरदानाचा छोटे कार्यक्रम ठेवलेला आहे. बरेचसे आपल्या बांधवाला माहीत नाही, बाबासाहेब आले होते प्रत्येकाला माहीत आहे, मात्र नेमकं कोण्या तारखेला डेट माहीत नव्हती, कालावधी तारीख माहीत नव्हती. एका खंडामध्ये आम्ही वाचन केलं त्या खंडाचं आणि त्या बघून मग हा आजचा कार्यक्रम आम्ही नियोजन केलेला आहे. अशा प्रकारे इथून पुढेही हा वारसा चालूच राहावा. आम्ही सर्वांना कळकळीची विनंती करतो, आम्ही असो किंवा नसो, आमच्या माघारी कोणी बी हे बघायचं आणि इथून वारसा चालू ठेवावा. इथंच नाही, आपल्याला येणाऱ्या वर्षी, पुढल्या वर्षी रेल्वे स्टेशन या ठिकाणीच आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. आम्ही स्टेशनला काल गेलो होतो, आम्हाला परवानगी नाकारली.
स्टेशन मास्तर म्हणले, बाबा आम्ही तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही, मग तुम्ही डिव्हिजनला जा. आमच्याकडे कमी वेळ असल्यामुळं आम्ही डायरेक्ट निर्णय थोटांना तिथला, चला जाऊ द्या, एक वेळेस आम्ही बाबासाहेबांच्या स्मारकासमोर हे कार्य सुरू करू इथून आणि नेक्स्ट येणारा टाईम आम्ही काही बी तुमच्या सहकार्याने, मीडियाच्या सहकार्याने, आपल्या कार्यकर्त्या सहकार्याने डिव्हिजनची परवानगी घेऊनच रेल्वे स्टेशन 1 नंबरला सर्व यात्रीला माहीत पाहिजे की बाबासाहेब या ठिकाणी आले होते. आपल्या दलिताच्या, आपल्या नांदेडला तर माहीतच होईल. यात्रेकरूसाठी आम्हाला निश्चित हे कार्यक्रम आम्हाला ठेवायचा आहे.